उन्होंने इस देश को बचाया, गुलामी की मजबूत बेड़ियों को अपने बलिदान के रक्त से पिघलाया, अपने रक्त से पिघलाया. नमन है उन वीरों को. खरं तर महाळुंगे पडवळ महाळुंगे पडवळ हे भारतातील सर्वसाधारण खेड्यांप्रमाणे एक खेडे. पुण्यापासून सेहेचाळीस मैल अंतरावर त्या काळातील एक आडवळणी गाव. पुणे नाशिक रोडवरील कळीमगावच्या पश्चिमेला चार मैल अंतरावर डोंगराच्या व झाडीच्या कुशीत लपलेले हे गाव अगदी जवळ गेले तरी सहसा दिसून येत नाही. गावाच्या पश्चिमेला असलेला महादेवाचा उंच डोंगर व त्या डोंगरावर असलेले एक शिवलिंग हे ग्रामस्थांचे श्रद्धास्थान आहे. छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या जुन्नर तालुक्याची सरहद उत्तरेला असून दक्षिणेला आंबेगाव तालुक्याची लोकमाता गोड नदी आहे. रम्य परिसर गावाला लाभलाच आहे. त्यातच एकोणीसशे आठ साली एका प्रभातकालीन सैदवाडीचा भाग्योदय झाला. कोंडाबाईंच्या उदरी एका पुत्राने जन्म घेतला. त्यांचं नाव म्हणजे बाबू गेनू सैद. हो, याच आईच्या अपमानाचा बदला घेणारे बाबू गेनू हा अपमानाचा बदला असा काही घेतला की सगळ्या जण तो आयुष्यभर लक्षात ठेवतील. एके दिवशी नेहमीप्रमाणे बाबू गेनू सईद आणि त्यांची आई गिरणीत कामाला निघाले होते. पावसाळ्याचे दिवस होते, रिपरिप सुरू होती, रस्त्याच्या कडेला सगळीकडे चिखल होता. अशा परिस्थितीत एक अलिशान गाडी तेथून आली. गाडी जात होती. जाता जाता बाबू गेनूंच्या आणि त्यांच्या आईच्या अंगावर चिखल उडवून गेली. गाडीतले लोक हसतायत हे बाबू गेनूंनी स्पष्टपणे ऐकलं होतं, परंतु परंतु त्यांना राग इतका आला होता की ते काही करूच शकत नव्हते. बाबू गेनू आईला म्हणाले, आई अगं तुझी साडी बघ किती चिखलाने भरली आहे, रूमवर जा आणि ती बदलून ये. अरे बाळा, एकच साडी आहे माझ्याकडे, बदलायला दुसरी साडीच नाहीये. वेळ आली ना शेजारच्या बाईची साडी मी आणते. अहो, त्या बाबू गेनूंचा राग इतका अनावर झाला होता, हे काय ऐकतोय मी, काय पाहतोय मी? त्या माकडांनी मुद्दामच तुझ्या अंगावर चिखल उडवला. इतक्यातच ते लांबपर्यंत चालत गेले. दूरवरती गाडी उभी ते बघितली. क्षणार्धात बाबू गेनूंनी खाली पडलेला दगड उचलला आणि जोरात त्या गाडीच्या दिशेने भरकावला. अचानकच सगळीकडे सामसूम होती. अचानकच सगळे लोक गोळा व्हायला लागले. दुकानात गेलेले ब्रिटिश पळत आले आणि बाबू गेनूंना म्हणाले, मॅड बॉय, क्यों हमारा ग्लास फोडा? एक जण पटकन खेसकला, त्यात दुसरा ओरडला, पोलीस पोलीस. कोंडाबाई मात्र त्यांच्या पायावर डोकं ठेवून विनवणी करत होती, सोडा आमच्या बाबूला. तितक्यातच बाबू गेनू ओरडले, आई तुला शपथ आहे माझी, जर त्यांच्या पायावर डोकं ठेवशील, जर तू त्यांच्या पाया पायावर डोकं ठेवशील ना, या क्षणी मी माझं डोकं आपटायला सुरुवात करील. घाबरू नकोस, मला काही होत नाही. नाईलाजानी कोंडाबाईंना तिथून जावं लागलं. घरी गेली, रड रड रडली, काही पर्यायच नव्हता दुसरा. बाबू गेनू रात्री बारा वाजता घरी आले. घरी आल्यानंतर आपल्या कपाळावरची जखम कोंडाबाईंना दिसू नये म्हणून ते चाचांच्या घरी गेले.
जरा वेळ बसले, चाचांनी सांगितलं, अरे बाबू, आईच्या अंगावर उडालेला चिखल त्याचा बदला तू घेतलास, परंतु आज या हिंद मातेवर रोज चिखल उडवला जात आहे. हिंदू मुस्लिम यांच्यामध्ये रोज भांडणं लावतात आणि हे लोक मजा पाहत आहेत. बाबू, आईच्या अंगावर उडवलेल्या चिखलाचा बदला तर तू घेतलास, परंतु आज आपल्या हिंद मातेवर जो चिखल उडवतोय त्याचा बदला कोण घेणार? हाच ध्यास मनाशी बाळगत बाबू गेनू जगत होते. त्यातच बारा डिसेंबरला सकाळी कालबादेवी बाजारामध्ये परदेशी मालाचे ट्रक्स येत आहेत हे कळाल्यावर बाबू गेनू त्या ठिकाणी पोहोचले. आपलं पा तानाजी पथक सोबत घेऊन बाबू गेनू त्या ठिकाणी सज्ज झाले. लोकांना सांगणं चालूच होतं, परदेशी मालाचा पुरस्कार करा, स्वदेशी मालाची होळी करा, सगळीकडे सांगणं चालू होतं. त्यातच हे ट्रक्स येत आहेत असं कळाल्यावर बाबू गेनू आणि त्यांचं तानाजी पथक मोठमोठ्याने घोषणा करत होते, भारत माता की जय, वंदे मातरम, घोषणा चालूच होत्या. ब्रिटिश सार्जंट सांगतच होता, तिथून बाजूला सरका, कोणीच मागे सरत नव्हतं आणि कोणीच मागे हटत नव्हतं. बाबू गेनू तर पहाडासारखे ठामपणे उभे होते, अगदी मागे सरतच नव्हते. ब्रिटिश सार्जंटचा राग अनावर झाला होता. ड्रायव्हरला आदेश दिला, ट्रक चालू करा, पण तो ड्रायव्हर याच मातीतला होता. ट्रक चालवायला त्याने नकार दिला. ड्रायव्हर नाही तर तो स्वतः ट्रक मध्ये चढला. ब्रिटिश सार्जंटने पुन्हा एकदा सांगितलं, समोरून बाजूला सरा. बाबू गेनू तर अक्षरशः पहाडासारखे ठामपणे उभे होते. नंतर तर ते अक्षरशः रस्त्यावर आडवे झोपले होते. वेळ आली ना, ब्रिटिश सार्जंट असं म्हणले, वेळ आली ना तर मी ट्रक चालू करेल, एक वेळेस अंगावर न गेला तरी वेळ तर, परंतु मी ट्रक चालू करेल. थोडा वेळ गेला, कोणीच मागे सरत नव्हतं, घोषणा चालूच होत्या, भारत माता की जय, वंदे मातरम. अक्षरशः अख्खी मुंबई दुमदुमली होती. परंतु परंतु थोडा वेळ गेला, ब्रिटिश सार्जंटचा राग अनावर झाला. क्षणार्धातच त्या ब्रिटिश सार्जंटने ट्रक चालू केला. अक्षरशः बाबू गेनूंच्या डोक्यावरनं गेला. चाक डोक्यात चाक डोक्यावरनं गेलं, मेंदूचा चेंदा मेंदा झाला. भारताचा तिरंगा मात्र तसाच थरथरत ठामपणे उभा राहिला. ब्रिटिशांच्या जुलमी राजवटीमध्ये व स्वदेशी चळवळीमध्ये बाबू गेनू हा भारतातील पहिला हुतात्मा ठरला. बाबू गेनू हा भारतातील पहिला हुतात्मा ठरला. अहो, आईच्या अंगावर त्या ब्रिटिशांनी एकदा चिखल उडवला होता, त्याचा बदला बाबू गेनूंनी घेतला. पण आज बाबू गेनूंचं रक्त त्यांनी त्यांच्या हिंद मातेवर सांडवलं होतं. हिंद माता रक्तांनी लाल झाली होती. अशा बेशुद्ध अवस्थेत बाबू गेनूंना जी टी जी टी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. जी टी हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं. बेशुद्ध अवस्थेतच होते बाबू गेनू. दुपारी बारा वाजता त्यांना दवाखान्यात दाखल केलं. दाखल केल्यानंतर त्यांचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन नंतर असं कळालं की त्यांच्या मेंदूला खूप मार लागलाय, मेंदू चिरडला गेलाय. अक्षरशः हळहळ व्यक्त करत होते. सर्वत्र शरीराला जखमा झालेल्या, सगळीकडे शांतता होती. अहो, बाबू गेनूंनी ठरवलंच होतं, माझा देह देशाच्या कारणी लावायचा, मग तो जगणार कसा? दवाखान्यामध्ये दाखल केल्यानंतर अवघ्या चार तासांनी हा अवघ्या चार तासांनी हा हिंद मातेचा लाडका सुपुत्र तिच्या कुशीत विसावला. अहो, बाबू गेनूंनी ठरवलंच होतं आपला देह देशासाठी अर्पण करायचा, तो त्यांनी केलाच. वर्तमानपत्रांचे वार्ताहर जमले, फोटो घेऊ लागले, सर्वत्र एकच चर्चा, हा बाबू गेनू कोण, कोण आहे हा सत्याग्रही? सगळीकडे वर्तमानपत्रांमध्ये बाबू गेनूंचे फोटो, सगळीकडे एकच चर्चा, बाबू गेनू शहीद. सगळ्यांच्या ओठांवर एकच नाव, ते म्हणजे बाबू गेनू, आणि सगळ्यांच्या डोळ्यात आसवा ती फक्त बाबू गेनूंसाठी. ही गोष्ट अण्णासाहेबांपर्यंत पोहोचल्यानंतर अण्णासाहेब आवटे आणि गोपाळ, कोण आहे हा सत्याग्रही? सगळीकडे वर्तमानपत्रांमध्ये बाबू गेनूंचे फोटो, सगळीकडे एकच चर्चा, बाबू गेनू शहीद. सगळ्यांच्या ओठांवर एकच नाव, ते म्हणजे बाबू गेनू, आणि सगळ्यांच्या डोळ्यात आसवा ती फक्त बाबू गेनूंसाठी. ही गोष्ट अण्णासाहेबांपर्यंत पोहोचल्यानंतर अण्णासाहेब आवटे आणि गोपाळराव त्या ठिकाणी पोहोचले. गोपाळरावांनी अण्णांच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, अण्णा, जगायचं तर हे असं, मरावं पण कीर्तिरूपी उरावं, जगायला असं जगायचं की जाताना जगाला हळहळ वाटली पाहिजे. खरंच आज बाबू गेनूंनी आपल्या नावाचं ना आपल्या गावाचं नाव किती मोठं केलंय. दुसऱ्या दिवशी तेरा डिसेंबरला बाबू गेनूंची प्रेतयात्रा निघाली. चंदन काष्टा चंदन काष्टकांचे ट्रक आले. हे ट्रक मात्र स्वदेशी, याच स्वदेशावर बाबू गेनूंचे अत्यंत प्रेम, त्याच स्वदेशावर बाबू गेनूंचा शेवट झाला. ज्या ठिकाणी बाबू गेनूंचं रक्त सांडलं होतं ना, ती जागा कधीच पवित्र झाली होती, परंतु या जागेवर कित्येक लोक नतमस्तक होत होते. कित्येकांनी तर बाबू गेनूंचं रक्त तिलक म्हणून मस्तकाला लावलं होतं. सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात होती, सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात होती. गर्दीत फक्त एकच आवाज होता, तो म्हणजे बाबू गेनू. त्यातच एक इस्लाम वयोवृद्ध मनुष्य त्या ठिकाणी गेला. बाबू गेनूंच्या गळ्यात हार घातला, त्यांच्या कानात काहीतरी पुटपुटला, पण दुसरीकडे आवाज एकच होता, बाबू गेनू जिंदाबाद, इतकाच आवाज चालू होता. अक्षरशः सगळीकडे फक्त एकच नाव होतं. या घोषणांमध्ये बाबू गेनूंची प्रेत यात्रा निघाली. फुली अश्रूंची शवे पडती, वृद्ध पोरे स्त्रिया वृद्धे पोरे स्त्रिया रडती. अक्षरशः याच याच घोषणांच्या आवाजामध्ये बाबू गेनूंच्या देहाचे दहन केले. पण अशा परिस्थितीत हा सोहळा बघण्यासाठी बाबू गेनूंचे आई व वडील दोघंही या जगात नव्हते. कदाचित हा दुःख वेग त्यांना सहनच झाला नसता. अहो, देह झिजवा देशासाठी, नका लागू पोटासाठी, स्वय होऊन चिंतन अवघ्या आनंदावे जन, अवघ्या आनंदावे जन, अवघ्या आनंदावे जन. अमर रहे, अमर रहे.